जय श्रीराम शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, वर्षाच्या पहिल्याच दिवशी शेतकऱ्यांसाठी अतिशय दिलासादायक आणि आनंदाची बातमी आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, आता राज्यभरातील शेतकऱ्यांची दोन लाख रुपयापर्यंत कर्जमाफी होणार आहे. तर मग शेतकरी मित्रांनो, संपूर्ण अपडेट जाणून घेण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवरती नवीन आलेला असाल तर अवश्य या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला सुद्धा लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, अपडेट अशी आलेली आहे की मागील चार वर्षापासून अतिवृष्टी, गारपीट, दुष्काळ अशा विविध संकटामुळे शेतकरी प्रचंड अडचणीत सापडलेला आहे. शिवाय सोयाबीन, तूर, कांदा, कापूस, हरभरा, गहू व सर्वच पिकांचे भाव पडलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना आता कर्ज भरणे शक्य नाही. परिणामी यामुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत आहेत. हे रोखण्यासाठी सरकारने शेतकऱ्यांचे सर्व प्रकारचे कर्ज माफ करून सातबारा कर्जमुक्त करावा, यासाठी माजी खासदार राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली कर्जमुक्त सातबारा हे अभियान राबवले जाणार आहे. या अभियानाची सुरुवात एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून सुरू होणार आहे आणि शेतकरी मित्रांनो, प्रत्येक जिल्ह्यात यासाठी संयोजक नेमण्यात येणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, जे शेतकरी दोन हजार सतरा मध्ये कर्जमाफीपासून वंचित राहिलेले आहेत अशा सहा लाख छप्पन हजार शेतकऱ्यांची आता सरसकट कर्जमाफीची राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घोषणा केलेली आहे. तर मग शेतकरी मित्रांनो, ही राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची आणि दिलासादायक बातमी होती. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी अवश्य चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला देखील लाईक करा. धन्यवाद.